माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. आपे दूर तापे त्यावर पीवी साय, लेकी गुलाबाई साकळ्या घेऊ दादा, घरी नंदा जावा करतीन माय माझा हेवा, हेवा परपली नंदा घर गली, नंदेचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारण झेलत येईल, मोत्याचा रुमाल उडत येईल. अक्कन माती चिक्कन माती असे ओट माती सुरेखबाई, असे माती सुरेखबाई याच्यात पाणी टाकावे, असे पाणी सुरेखबाई याचा चिखल करावा, असा चिखल सुरेखबाई यावर जाते रवावे, असे जाते सुरेखबाई यावर गहू दळावे, असे गहू सुरेखबाई या पेटी पाडावी, असे पेटी सुरेखबाई यात साखर कालवावी, असे साखर सुरेखबाई यात तूप टाकावे, असं मोहन चांगलं बाई त्या लाडू बांधावे, असे लाडू सुरेखबाई चांदीच्या ताटात ठेवावे, असं ताट सुरेखबाई त्यावर रुमाल झाकावा, असा रुमाल सुरेखबाई मा पालखीत ठेवावे, असे पालखी सुरेखबाई माहेरी पाठवावी, असं माहेर सुरेखबाई खेळायला मिळत, असं सासर दुवाडबाई कोंडून मारीत, असं सासर द्वाडबाई कोंडून मारीत, असं सासर असं माहेर कौतुकाचं खेळायला मिळत. गुलाबाई माता की.